हॅलो फ्रेंड्स, परिपूर्ण जेवण आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत. तर फ्रेंड्स, सध्या आषाढ महिना सुरू झालेला आहे आणि आषाढ महिन्यामध्ये जास्तीत जास्त तळलेले पदार्थ खाण्याची प्रथा ही फार पूर्वीपासून चालत आलेली आहे. तर फ्रेंड्स, आषाढ महिना चालू झाल्यानंतर सर्वांच्याच घरी तळणाच्या पदार्थांची लगबग सुरू होते. यालाच आखाड तळणे असे देखील म्हणतात. तर या आखाडामध्ये खूप सारे तिखट गोड पदार्थ घरोघरी बनवले जातात. तर फ्रेंड्स, आज आपण अशाच एका आषाढ स्पेशल तळणाची रेसिपी पाहणार आहोत, ती म्हणजे गोडपुऱ्या. तर या गोडपुऱ्या मी कशा बनवलेल्या आहेत ते पाहण्यासाठी प्लीज आपल्या व्हिडिओला तुम्ही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग आता आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूयात. तर फ्रेंड्स, सर्वात आधी मी इथे पाऊण वाटी गूळ घेतलेला आहे. तर दोन वाटी पिठासाठी इथे मी पाऊण वाटी गूळ घेतलेला आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही गुळाचे प्रमाण थोडे जास्त कमी देखील करू शकता. पाऊण वाटी गुळासाठी मी इथे एक वाटी गरम पाणी घालून घेतलेलं आहे आणि आता हा जो गूळ आहे तो मी गरम पाण्यामध्ये व्यवस्थितपणे विरघळून घेणार आहे. तर इथे पाणी आपल्याला जास्त गरम न घेता अगदी थोडं गरम करून घ्यायचं आहे. तर इथे आता गूळ छान विरघळल्यानंतर त्याला आपल्याला चाळणीने गाळून घ्यायचे आहे, कारण की यामध्ये जी काही घाण असेल ती निघून जाईल. त्यानंतर आता इथे मी दोन वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. ज्या वाटीने आपण गूळ घेतलेला आहे त्याच वाटीने दोन वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये दोन चमचे तांदळाचं पीठ घातलेलं आहे. तांदळाचं पीठ नसेल तर तुम्ही इथे रवा देखील वापरू शकता. एक चमचा मी इथे खसखस घातलेली आहे आणि त्यानंतर इथे मी एक चमचा वेलची, जायफळ, सुंठ, काळी मिरी याची पावडर घातलेली आहे. त्यानंतर आता हे सर्व पीठ व्यवस्थितपणे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपण इथे जे गुळाचे पाणी बनवलेले आहे त्या पाण्यामध्ये हे पीठ आपल्याला घट्ट असं मळून घ्यायचं आहे. हे पीठ आपल्याला अगदी पातळ न मळता एकदम घट्ट असं मळायचं आहे. पातळ जर बनवलं तर आपल्या ज्या पुऱ्या आहेत त्या कुरकुरीत होणार नाहीत, तर एकदम मऊ होतील. तर फ्रेंड्स, इथे मी जे तांदळाचं पीठ वापरलेलं आहे त्यामुळे आपल्या ज्या पुऱ्या आहेत त्या एकदम थोड्याशा क्रिस्पी होणार आहेत. तर तुमच्याकडे तांदळाचं पीठ नसेल तर तुम्ही त्या ठिकाणी रवा देखील वापरू शकता. फ्रेंड्स, तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर लवकरात लवकर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि जेव्हा सबस्क्राईब करता तेव्हा नोटिफिकेशन बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. तर इथे अशा प्रकारे आपण आपलं जे पीठ आहे ते एकदम व्यवस्थितपणे घट्टसर असं मळून घेतलेलं आहे. त्यानंतर पंधरा ते वीस मिनिटांपर्यंत आपण या पिठाला भिजण्यासाठी ठेवून देणार आहोत. तर इथे आता पंधरा ते वीस मिनिटे आपलं पीठ छान भिजलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. त्यानंतर आपल्याला याला अर्धा मिनिटांपर्यंत अशा पद्धतीने आणखीन मळून घ्यायचं आहे, म्हणजे पीठ आणखीन थोडंसं मऊ होणार आहे. त्यानंतर आता मी यामधील थोडासा भाग काढून घेतलेला आहे आणि राहिलेलं पीठ आपण साईडला ठेवून द्यायचं आहे. तर आता आपण इथे या पिठाची एक मोठी अशी पोळी लाटून घेणार आहोत. त्यासाठी मी याला थोडंसं कोरडं पीठ लावून घेतलेलं आहे. तर फ्रेंड्स, आपण ही जी पोळी लाटत आहोत तर ती पोळी आपल्याला खूप जाड आणि खूप पातळ देखील लाटायची नाही, तर मीडियम लाटून घ्यायची आहे. फ्रेंड्स, यानंतर मी आपल्या चॅनलवरती आषाढ स्पेशल तिखट पुऱ्या कशा बनवतात त्याची देखील रेसिपी अपलोड करणार आहे. तर लवकरात लवकर आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून घ्या. तर इथे तुम्ही पाहू शकता की आपली पोळी लाटून झालेली आहे आणि आता याची जाडी देखील तुम्ही पाहू शकता.
तर आता आपण याच्या पुऱ्या बनवून घेणार आहोत. पुऱ्या बनवण्यासाठी मी इथे एका वाटीचा वापर केलेला आहे. वाटीच्या साहाय्याने आपण अशा पद्धतीने एकदम एका आकारामध्ये पुऱ्या बनवून घेणार आहोत. तर इथे आता जे शिल्लक राहिलेलं साईडचं पीठ आहे तर ते आपण अशा प्रकारे काढून घेऊन ते दुसरी पोळी बनवताना वापरणार आहोत. तर इथे तुम्ही पाहू शकता की एकदम छान अशा आपल्या पुऱ्या रेडी झालेल्या आहेत. या सर्व पुऱ्या एका ताटामध्ये काढून घ्यायच्या आहेत. तर त्यानंतर आपल्याला जे राहिलेले पीठ आहे त्याच्या देखील अशाच पद्धतीने पुऱ्या बनवून घ्यायच्या आहेत. तर फ्रेंड्स, यापूर्वी मी आपल्या चॅनलवरती आणखीन दोन आषाढ स्पेशल रेसिपीज अपलोड केलेल्या आहेत, त्याची लिंक मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. तर त्या रेसिपी देखील तुम्ही आपल्या चॅनलवरती जाऊन पाहू शकता. तर इथे अशा पद्धतीने पुऱ्या बनवून रेडी आहेत. तर इथे तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. तेल व्यवस्थितपणे पूर्ण गरम झाल्यानंतरच पुरी तेलामध्ये सोडायची आहे. तर इथे पुऱ्या तेलामध्ये सोडल्यानंतर त्याला अशा पद्धतीने थोडंसं प्रेस करायचं आहे, म्हणजे पुऱ्या आपल्या छान टम्म फुगणार आहेत. तर इथे तुम्ही पाहू शकता की आपल्या सर्व पुऱ्या तेलामध्ये किती छान टम्म अशा फुगलेल्या आहेत. याला आपल्याला खरपूस लाल रंग येईपर्यंत तळून घ्यायचं आहे. आणि या पुऱ्या तळत असताना आपल्याला गॅसची फ्लेम ही थोडीशी हाय ठेवायची आहे. लो फ्लेमवरती या पुऱ्या व्यवस्थितपणे तळणार नाहीत. तर इथे आता तुम्ही पाहू शकता की एकदम छान खरपूस लाल रंग आलेला आहे. पुऱ्या व्यवस्थितपणे छान तळलेल्या आहेत. तर सेम अशाच पद्धतीने आपण राहिलेल्या सर्व पुऱ्या देखील तळून घेणार आहोत. तर फ्रेंड्स, अशा पद्धतीच्या आषाढ स्पेशल गोड पुऱ्या तुम्ही देखील या आषाढामध्ये नक्की ट्राय करून पहा, तुम्हाला देखील त्या नक्की आवडतील. तर इथे आता आपल्या सर्व पुऱ्या बनवून रेडी झालेल्या आहेत. तर फ्रेंड्स, तुम्हाला या पुऱ्या कशा वाटल्या ते मला कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि त्याचबरोबर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यानंतर आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला देखील विसरू नका. चला तर मग आता आपण भेटूयात अशाच एका पुढील नवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.